गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर सकाळ सकाळी बघू शकता तुम्ही एन्व्हायरमेंट, पूर्ण पाऊस चालू आहे अजून पण आज सकाळी. तर सकाळ सकाळी बघा भैया Aarvi बुक घेऊन बसलेले आहेत. तर त्यांना खूप आवडतं सकाळ सकाळी स्टडी करायला. तर Aarvi भैयाला शिकवते. भैयाला शिकव. ते गोट आहे. हो, हां, याक. हा गोट आहे, गोट. काय? Camel, duck, hen, pigeon, rabbit. Good girl. आणि भैयाला पण शिकवायचं, भैयाला सांगायचं काय काय ते सांग भैयाला. सीड आहे. हो, तेवढं मोठं झाड होतं ते सीडमधून. ती सीड जमिनीमध्ये ठेवली, पुरली, पाणी दिलं का मग ते मोठं ट्री तयार होतं, त्याला मँगो लागतात. हो, मोठं होतं. बाहेर शिकवते. ते रूट आहेत, रूट आता खालचे रूट आहेत, सीड आहे, स्टेम आहे. शिकव भैयाला ते, भैयाला शिकव ना.
शिकवते की.
बरं, शिकव शिकव. भैयाला मन म्हणायचं ग, भैयाला म्हणायचं मन. नाही खराब करत भैया, म्हणतोयस की तू पण म्हण की. भैयाला सांग लिप आहे म्हणून सांग, ते ट्री आहे म्हणून सांग भैयाला. हां, ट्री मँगो, मँगो लागतो त्याला ग. तर बघा अशा पद्धतीनं भैया आणि Aarvi दोघेजण बुक घेऊन बसलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांचा स्टडी चालू आहे. तो सेल्फ स्टडी म्हणावा लागतोय, कारण सकाळी सकाळी ते बुक घेतात कोणती तरी एक, आणि त्याच्यामध्ये दोघंजण एकामेकाला सांगतात कोणाचं बरोबर आहे.
किती छोटा आहे.
तर आता बघा Aarvi भैयासाठी मम्मी त्यांची बनवत आहे ऑमलेट, कारण ऑमलेट त्या दोघांना खूप आवडतं. तर तुम्ही बघू शकता प्रिया कशी बनवत आहेत. तर लहान मुलांना ऑमलेट बनवताना फक्त तिखट वगैरे काय नसतं, फक्त मीठ वगैरे टाकलं जातं.
बोलते.
इथे साधारण एक पळीच तेल सोडलेले.
हो, तू पण बोलायचं.
पप्पा बोलल मागं.
तू नुसती पोळी खाणार आहेस का?
आता काय खाऊ? बरोबर आहे.
त्याच्यात पिल्लू ब्या.
नाही नाही, पिल्लू नसतं त्याच्यात.
हे काय? हे
पिल्लू नंतर येतं, आता नसतं काय, आता अंड येतं.
कसलं पिल्लू आहे? हे कसलं पिल्लू आहे?
आमलेट, आमलेट बनतोय आता.
टाकलेलं आहे, बघू शकता असं.
वाव मम्मा, ते आमलेट आहे, आमलेट.
असं अतरायचं नसतं बघा, हळूच पसरायचं.
वाव, आमलेट आमलेट Omelette omelette.
हे कमी तेलामध्ये आहे.
मम्मा, हे आमलेट आहे. मम्मा, आमलेट.
आहे Aarviच्या मस्तपैकी असं टाकलेलं आहे.
पप्पा, हे आमचं आहे आणि
तुला
हे तुमचं आहे.
हे तुझं आहे.
कोथिंबीर पाहिजे काय?
हे पप्पा, पप्पा
नाही ना?
कोणाचं आहे Aarvi ते आमलेट?
आमचं आहे.
तुझं आमलेट आहे?
<laughs> बोललं.
Aarviचं आमलेट आहे.
आणि भैयाचं हेच आहे.
आणि भैयाचं हेच आहे, हेच दोघं पण खायचं.
उतरा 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 आता उतरा.
हा उतरा आता. बघा Aarvi आमची कशावरती चढून बघायला लागलेली आहे. तर Aarviनं आमच्या घेतलेला आहे, इथं काहीतरी ठेवायला घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती चढून Aarvi आमच्या ऑमलेट बघायला लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं ऑमलेट Aarviला आमच्या आवडतं.
हे बघ आता
बघा वरती उभारलेली आहे Aarvi आमची.
पप्पांना तिखट
वाव,
वाव, बनलं ऑमलेट.
आमला
बोलते ना, सॉरी सॉरी सॉरी.
लांबून बघत.
बयात Aarvi बनतंय ते, हळूहळू बनतं.
अरे तिखट नको, ते गरम आहे.
खाणार का तू? गरम आहे, गरम आहे आत्ता सध्या. हे बघा माझं ऑमलेट आहे. तर हे एवढी चटणी लागते मला. आणि हे आहे Aarvi भायाचं ऑमलेट.
आमच्यात नाही चटणी लागत, म्हणूनच आजीलीनच ती चटणी लागत.
चला आता सकाळ सकाळी नाश्ता झालेला आहे Aarvi भायाचा ऑमलेटचा. तर आता बघा गॉगल घालून चालू सायकल खेळायला चाललेली आहे. काय तुला पण घालायचा? बरं या Aarvi. वाव, छान दिसते की, छान छान घाला. पण गॉगल घालून चाललेला आहे खेळायला Aarvi पण. मस्त मस्त, छान छान. तेव्हा आम्ही ज्योतिबाला गेलेलो, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. तर तिथं ॲक्च्युली दोघांना दोन गॉगल घेतलेले, कारण त्यांना हवे होते. तर तुम्ही बघू शकता आज Aarvi म्हणाली की मी गॉगल घालून सायकल चालवणार आहे. मग काय भैया राहतोय का? तर भैयानं पण गॉगल घातला. तर आता हे दोघं काय करतात की दोन एंड आहेत, म्हणजे इकडं जायचं आणि परत तिकडं जायचं. तर दोन्ही बाजूला ते पूर्णपणे कंप्लीट करतात. तर असे 4-5 राऊंड करतात. त्याच्यानंतर म्हणतात की पप्पा आम्ही दमलेलो आहे.
गॉगल ह्यांनी का घातलेलं आहे, कारण एक व्हिडिओ बघितलेलं तर काहीतरी शॉर्ट वगैरे, तर त्याच्यामध्ये गॉगल घालून लहान मुलं जात होती सायकलवरती, तर त्याच्यामुळे ह्या दोघांनी आज गॉगल घातलेलं आहे. तिथलं बघितलं आहे आणि त्याच्यानंतर म्हणले पप्पा आम्ही पण घालणार.
झाडून काढणार आहे.
तर आता तुम्ही गावाकडचा ब्लॉग बघू शकता, Aarviच्या आजीनं केलेला आहे बघा.
मी आता झाडून काढायला लागलेले आहे. ही सगळा पसारा आता खाली घ्यायचा आहे. आता दसरा आहे, घर बसवायचा आहे म्हणून सगळं काढायचं आहे पसारा, पाक स्वच्छ करायचा आहे. आता झाडून काढून आता पसारा काढती. आता ही झाडून घेती वरना, हे असं झाडून पाक स्वच्छ घ्यायचं, म्हणजे जाळी कोष्टी पाक काढायची व्यवस्थित. तसा हलगर्जीपणा करायचा नाही, घर घाण होतंय. आपण काय रोज झाडत नसतो, रेग्युलर स्वच्छ करतो 6 महिन्यातूनच एकदा. मग ही कोष्टी जाळी अशा होत्या त्या लय घरी. आता पुसून घ्यायचं झाडून असं वरण अगोदर. आमची नात आल्या, नात म्हणते आजी तुम्ही रोज का झाडता, तुम्हाला कंटाळा येत नाही का? मी म्हटलं कंटाळा करून कसं जमतं बाई. आता वर चढते, लेंटरवर झाडून घ्यायचं आहे. आता इथं ह्या बाई जाळी धुरळा असा कोष्टी कोष्ट्यांनी घरं केलेली असते ती, लेकरं असते ती, ही व्यवस्थितपणे झाडून घ्यायचं असतंय. आपल्या हाताखाली कोण नसतंय, एकटंच असतंय. बायका काय येऊ शकत नाही त्या खेडेगावात कामाला असलं झाड लोटीला. मग मला ही घाण खपत नाही. आता वरनं झाडून घेतलं.
हे असं ह्याच्यातनं धूळ बसते. फिटिंग केलेल्या ह्या पट्टीत अशी धूळ बसलेली असते. ही व्यवस्थितपणे काढायला लागते. आता किचन मधला पसारा काढलाय, भांडी बाहेर आणले ती. आता भांडी घासून घ्यायची. सगळी ताट तांब्या घासायची स्वच्छ. ती वापरण्यात नाही ती खरं, ती घासून ठेवायला लागते. ती घाण होते, ती चिरते, ती नाही घासल्यावर. वर्षातून दोनदा घासायला लागते ती. आमच्यातले वापरण्यात नसतंय. आता थोडं राहिले, आता दसऱ्याचं साफसफाई करायची. रोज एक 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 रूम काढते. भांडी घासून वाळू घालायला लागते, ती पुसून घ्यायची, नंतर पसारा लावायला लागतोय.
तर बघितला असेल तुम्ही ब्लॉग गावाकडला. तर मम्मीची चालू आहे भांडी घासणं. म्हणजे पहिल्यांदा बेडरूम तिनं स्वच्छ करून रेडी केलेला आहे. आता तिनं दुसरी रूम घेतलेली आहे, किचन. तर आता रात्र झालेली आहे. तर इव्हिनिंगचं टाईम तुम्ही बघू शकता. सकाळी पाऊस खूप मोठा पडलेला आहे, तरीही आभाळ बघू शकता, अजून आभाळ आहे. मी झूम करतोय, तिथं बघा खूप मोठे डोंगर आहेत आणि तिथं पूर्ण अजून पण काळं काळं आहे. तर आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.